ताराबाई मी लाडाची, लाडाची तुमची ओ ताराबाई मी.
रसिक बंधूंनो ऐका.
गुड आफ्टरनून, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळ्या मजेत असणार. चला काय, आता आम्ही आलेलो खरोशीला, तुम्हाला दाखवतात आम्ही खरोशीला जाऊन काय काय करतो. पुरा भावेश दास गोल्डन मॅन झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
तुम्हाला
तुला भरेल तरी फोन.
घेतली काय पण.
साहिल कामाला लागलं ना, बरोबर.
नाही.
डायरेक्ट.
तुरेवाल्याची सर्य शक्तीवाल्या पारूला येईल का? बुवा करून करून भागला, देव पूजेला लागला, या वसंताच्या शब्दाला कधी नाही जागला. याचा ढोलक्या नागपुरीचा, नाचा चिंचवड पिंपरीचा, नाचा चिंचवड पिंपरीचा, भोसरीचा. रसिक बंधूंनो ऐका, पुण्याच्या जवळील गाव भोसरी आहे, नाही तर म्हणाल भोईर काहीतरी बोलतात. याचा ढोलक्या नागपुरीचा, नाचा चिंचवड पिंपरीचा, नाचा चिंचवड पिंपरीचा, शाहीर एकटाच भोसरीचा, नाचा चिंचवड पिंपरीचा, नाचा एकटाच भोसरीचा.
जल्लोष होईल आई तुझा, गुलाल उडतय डोंगराला, या हिरवे हिरवे डोंगराला आईचा देऊल काय सजला.
त्या नागमोडी रस्त्यानं, त्या खंडाळ्या घाटात, त्या
रात पुनवेची चैता पाकाची, रात पुनवेची चैता पाकाची, येल जाईली पहाटेची, आई येल जाईली पहाटेची. येल झाली तुझे आरतीची, येल झाली तुझे आरतीची.
हे पाहिजे ना रे.
भाव्या टाकू का? भाव्या टाकू का? भाव्या टाकू का?
भाव्या, याकांचा शोध लावले.
टाकू.
इकडे बघू शकता, आम्ही ज्यूस पेत आहोत आणि इकडे भावे ज्यूस पेत आहे. सगळी ज्यूस पेत आहे. दादाच्या दुकानावरती या. ज्यूस चांगला लागतो याचा. ही तशीच आहे ज्यूसचा दुकान दादाचा. सबस्क्राईब करायला सांग.
अरे नको, मला नाही बोलता येत.
काय यांच्या ज्यूस प्यायला येऊ शकता.
लिंबू या, रसान भरले लिंबू या, ताई या, लवकर या.
आवडला तर सबस्क्राईब करा.
ज्यूस पिलेले आहेत. आता आम्ही खायला चाललो मंचुरियन एक प्लेट. बघू शकता ते काय करतात, पोरांचा विचार होता तसा आम्ही खात आहोत. काही दर्शनाला अशी पब्लिक होती का, लई पब्लिक होती. आणि तिथं मला शूट पण नाही करता आला. शूट करता आलं असं दाखवलं असता. चष्मा घेऊन
ब्लॉगर बघा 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 कसं ब्लॉग करतात.
हेच असतंय.
आणि गँग आमची आता बारा गँग बघा.
थांबा ना पाहिजे. बघू शकता.
आता परत.
मागल्यावर खाली पण नाही होणार.